नामदार नाना शंकरशेठ यांची दोनशे एकविसावी जयंती मुरबाडमध्ये उत्साहात संपन्न. मुरबाड तालुक्याचे सुपुत्र, मुंबई रेल्वेचे जनक तसेच समाजसुधारक नाना शंकरशेठ यांची जयंती मुरबाडमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. मुरबाड शहरातील तीन हात नाका येथील प्रवेशद्वाराजवळील नाना शंकरशेठ यांच्या नामफलकास पुष्पहार अर्पण करून नाना शंकरशेठ यांनी केलेल्या ऐतिहासिक कार्याचा उल्लेख करून त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यात आले. या जयंतीप्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन पोद्दार, संदीप बहाडकर, सतीश पोद्दार, मकरंद पोद्दार, प्रमोद सिरसाट, परेश पवळे, चेतन पोद्दार, रुपेश मुरकुटे, चेतन समेळ उपस्थित होते. तसेच मुरबाड नगरपंचायत कार्यालयातही नगराध्यक्ष मुकेश विशे यांच्या उपस्थितीत नामदार नाना शंकरशेठ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.